रहिमतपूर पत्रकार संघाचे उपाध्यक्ष व दैनिक सकाळचे पत्रकार माननीय इम्रान शेख यांना पलपब प्रकाशन संस्थेकडून राज्यस्तरीय पलपब उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार मिळाला. हा सन्मान सातारा, कोडोली येथील स्वराज्य हॉलमध्ये झालेल्या साहित्य संगम व काव्य संमेलनात जाहीर झाला. मात्र काही कारणास्तव इम्रान शेख उपस्थित राहू शकले नाहीत. नहरवाडी येथे झालेल्या विशेष कार्यक्रमात त्यांना शाल, श्रीफळ, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमात पलपब संस्थेचे महाराष्ट्र अध्यक्ष किरण तोडकर सूर्यवंशी, विविध मान्यवर आणि गावकऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. गुजरातवरून फोनद्वारे संस्थेच्या सर्वेसर्वा लीनाताई पाटील यांनी इम्रान शेख यांचे अभिनंदन केले.
साहित्य संस्था गुजरात या पलपब साहित्य संस्थेचा तसा व्यापक विषय म्हणला तर ते संपूर्ण भारत देशामध्ये काम करत असतं.
बरं, मीच मानतो परत आभार.
शैक्षणिक, सामाजिक, साहित्य, शेती या विषयावरती सर्वोच्च कामगिरी करणाऱ्या लोकांचा आढावा घेऊन त्यांच्याबद्दल माहिती घेऊन त्यांना सन्मानित करणं हा या पलपब साहित्य संस्थेचं काम आहे. आणि त्याचं माहिती घेण्याचं काम किरण तोडकर यांच्याकडे त्यांच्या अनेक सहकाऱ्यांच्या माध्यमातून, जे महाराष्ट्र पलपब साहित्य संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यामार्फत केले जाते. असेच आमच्या रहिमतपूर गावचे सन्माननीय नागरिक इम्रान शेख हे सकाळ वर्तमानपत्र यामध्ये काम करत आहेत गेली पाच सहा वर्ष आणि त्यांनी या पत्रकारितेतून समाजातील वेगवेगळ्या घटकांच्या विषयातून ज्या संवेदनशीलता असते समाजाच्या बाबतीतली, असे विषय मांडून त्या लोकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि असं समाजकार्य करणाऱ्या लोकांचा सत्कार किंवा सन्मान सोहळा करणं हे पलपब साहित्य संस्थेचं काम आहे. अतिशय जागरूकपणे अशा लोकांचा सत् सत्कार केला जातो आणि असाच सत्कार इम्रान शेख यांचा यांच्या माध्यमातून केला गेला, परंतु त्यावेळेला ते काही कारणांना हजर राहू शकले नाहीत. तर किरण तोडकर यांनी तो सत्कार त्यांच्या गावी, त्यांच्या घरी त्यांचा करण्याचं ठरवलं आणि नहरवाडीतील ग्रामस्थांना बोलावून त्यांचा या ठिकाणी सत्कार केला. त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. तसेच या ठिकाणी जमलेले सर्व नहरवाडीतील सन्माननीय नागरिक यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि साहित्य पलपब साहित्य संस्था यांच्यामार्फत त्यांचं आभारही मानतो.
पत्रकार इम्रान शेख रहिमतपूर रहिवासी असलेले सकाळमध्ये काम करतात. तर त्यांच्या कामाचं स्वरूप बघून किरण तोडकर ज्या संस्थेमध्ये काम करतात पल्प प्रकाशन समजा गुजरातमध्ये संस्था आहे ना, तर त्या संस्थेच्या अंतर्गत जो पुरस्कार दिले जातात की जे समाजामध्ये अनेक प्रकारचे काम करणारे लोक असतात त्यांना त्या संस्थेकडून पुरस्कार दिले जातात. आमच्या गावात बऱ्याच जणांना पुरस्कार मिळाले. विनायक भगत, विनायक इंगवले, अजून आपला रमेश कदम, अशा दोन तीन लोकांना पुरस्कार ह्या संस्थेतर्फे काम मिळाले.
एक दोघा दो दोघा ते रमेश रमेश कदम.
कोणी कोणी शेतकरी म्हणजे शेतीमध्ये काम करतो. परत विनायक जे जर्मनला कुठं जाऊन आले इंगवले, त्यांचा सत्कार त्यांनी केले कुठं, मला वाटतं पालघरला पालघरला त्यांचा कार्यक्रम झाला.
सात पालघरला.
आणि विनायक भगत बिल्डिंग कंस्ट्रक्शनमध्ये काम करतात.
हां.
तर अशा संस्थेतून जे पुरस्कार दिले जातात त्यातलाच एक पुरस्कार तुम्हाला दिला, आम्हाला बी आनंद वाटला की आमच्या जवळचे आहेत रहिमतपूरचे, ते परिचय नाही, माहीत नाही. आता तुम्ही म्हणताय तसं आम्ही पडद्याआड काम करतो, पण तसं नाही, तुम्ही सुद्धा पुढं आलं पाहिजे आणि त्या निमित्तानं तरुण मुलांना त्याची काहीतरी थोडंसं प्रोत्साहन मिळेल. तर अशा दृष्टीने तुम्ही असं मागं न राहता म्हणजे माझ्या दृष्टीनं पुढे येऊन काम करा केलं पाहिजे. आणि आम्हाला आनंद हा वाटतो की रहिमतपूरमध्ये आमच्या जवळ म्हणजे आपलंच गाव, तिथं तुम्ही पत्रकारिता करता आणि पाच सहा वर्ष झालं काम करताय तुम्ही पत्रकारिता, त्याबद्दल तुम्हाला ह्या संस्थेमार्फत जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
प्रथमतः अभिनंदन तुमचे केलेच आहे आणि पल्प पब्लिकेशनतर्फे आणि आमच्या लीनाताई पाटील पल्प पब्लिकेशनच्या सर्वे सर्वा ज्या जागतिक पटलावरती काम करतात. त्यानंतर आमच्या संस्थेच्या मॅनेजिंग डायरेक्टर तैवानमधून काम करतात ते सेजल पाटील आणि धीरज पाटील त्यांच्याही वतीनं, आणि सिद्धार्थ पाटील, आमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संदीप पवार सर, रहिमतपूर आपलं सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष विजय कदम सर ज्या अकॅडमी चालवतात ते, आणि अखंड पल्प परिवार संस्थेतर्फे, भारत संस्थेतर्फे, महाराष्ट्र संस्थेतर्फे इथं आलेल्या सर्वांचं मी आभार मानतो. आपण माझ्या विनंतीला माझे दोन शब्द संपवतो.